हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण पोस्ट ऑफिस भरतीसाठी अंकगणितावर आधारित 10 प्रश्न पाहणार आहोत. पोस्टमॅन, MTS या परीक्षांसाठी हे प्रश्न महत्त्वाचे आहेत. या प्रश्नांची PDF www.vitthaljoshi.com या वेबसाईटवर मी दिलेली आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पोस्टमन, मेल गार्ड, MTS या पदासाठी जर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सिरीज लावायची असेल तर प्ले स्टोअरवरून परीक्षा ॲप डाउनलोड करा आणि विठ्ठल 40 हा कोड वापरून 40% डिस्काउंट मिळवा. तर परीक्षा हे ॲप डाउनलोड करा आणि विठ्ठल 40 हा कोड वापरून 40% डिस्काउंट मिळवा. पहिला प्रश्न आहे, कंसामध्ये 15 अधिक 3 भागिले 6 गुणिले 7 अधिक 25 वजा 9 बरोबर किती? तर हा पदावलीचा प्रश्न आहे. कंचे भागुबेव या नियमाचा आपल्याला वापर करावा लागेल. तर सर्वात आधी आपल्याला कंस सोडवावा लागेल. मग 15 अधिक 3 केलं तर ते आलं 18. त्याच्यानंतर भागिले 6 गुणिले 7 अधिक 25 वजा 9. आता 6ने 18ला भाग दिला तर 3चा भाग जातो. मग 3 गुणिले 7 अधिक 25 वजा 9. त्याच्यानंतर 7 त्रिक 21. मग आता 21 अधिक 25 याची जर आपण बेरीज केली तर ती येते 46. आणि 46मधून 9 जर आपण वजा केले तर उत्तर येणार आहे 37. डी त्याचं उत्तर आहे. 37 हे त्याचं उत्तर आहे. दुसरा प्रश्न आहे, 1 स्टार अधिक 2 स्टार अधिक 4 स्टार बरोबर 8 स्टार, तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल? आता असे प्रश्न पर्यायाच्या साहाय्याने सोडवावे लागतात. समजा पहिला पर्याय 2 ठेवला आपण स्टारच्या जागी, तर इथं 2 अधिक 2 अधिक 2 6 झालं. मग इथं 6 यायला पाहिजे, परंतु आपल्याला स्टारच्या जागी समान अंक पाहिजे म्हणून हे येणार नाही. जर आपण 3 ठेवलं तर इथं स्टारच्या जागी 3, 3 आणि 3, तर हे 9 इथं येतं. इथंसुद्धा 3च यायला पाहिजे स्टारच्या जागी, म्हणजे हे सुद्धा येणार नाही. जर 4 हा अंक आपण ठेवला स्टारच्या जागी तर 4 अधिक 4 8 अधिक 4 12, इथं स्टारच्या जागी 2 येतं. आपल्याला 4च यायला पाहिजे म्हणजे हे सुद्धा येणार नाही. राहिलं काय 5. मग 5 ठेवूयात आपण. 5 अधिक 5 अधिक 5, तर 5 आणि 5 10 आणि 5 15, स्टारच्या जागी 5 येईल. म्हणजेच स्टारच्या जागी असलेला समान अंक कोणता आहे? डी, 5 हा अंक आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, निवासी हायस्कूल बाराशिव या विद्यालयाची शनिवारची विद्यार्थी उपस्थिती 95.5% होती. अनुपस्थित विद्यार्थी संख्या 18 असेल तर उपस्थित विद्यार्थ्यांची संख्या किती? आता या ठिकाणी पहा, आपल्याला इथं उपस्थित 95.5% आणि अनुपस्थित 18 दिलेला आहे. मग सर्वात आधी अनुपस्थित किती टक्के विद्यार्थी आहेत हे काढावं लागेल आणि त्यासाठी 100मधून 95.5 वजा करावं लागतील. मग 100मधून 95.5 जर आपण वजा केले तर 4.5 येतात. म्हणजेच अनुपस्थित विद्यार्थी किती टक्के आहेत तर 4.5% विद्यार्थी हे अनुपस्थित आहेत. मग आता समजा एकूण विद्यार्थी एक्स आहेत तर एक्सचे 4.5%, 4.5% म्हणजे 4.5 छेद 100 बरोबर 18. मग आता हे 100 भागिले 1 पुढे जाऊन गुणिले होतील, हे 4.5 भागिले 1 पुढे जाऊन गुणिले होतील. मग एक्स बरोबर 18 गुणिले 18 गुणिले 100 भागिले 4.5. आता हे दशांश चिन्ह काढायचं असेल तर आपल्याला 100वर हे 0 द्यावं लागेल, म्हणजे हे झाले 1000 आणि हे झाले 45. मग 9 दोन्ही 18, 9 पाची 45, 5 1 5, 5 दोन्ही 10, 200चा भाग गेला आणि 200 गुणिले 2 केलं तर उत्तर आलं 400. म्हणजेच त्याचं म्हणजे एकूण विद्यार्थी किती झालेले आहेत, 400 झालेले आहेत. परंतु आपल्याला विचारलेलं काय आहे तर उपस्थित विद्यार्थी संख्या किती. आता एकूण विद्यार्थी 400 आहेत आणि अनुपस्थित 18 आहेत. मग 400मधून 18 आपल्याला मायनस करावं लागतील. मग 400मधून 18 जर गेले तर याचं उत्तर काय येणार आहे पहा, 10मधून 8 गेले राहिले 2, इथं झाले 8 आणि इथं 3, म्हणजे 382 हे त्याचं उत्तर येणार आहे की उपस्थित विद्यार्थी संख्या किती आहे, 382 आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, एक घड्याळ 550 रुपयांना विकल्याने विक्रीच्या 1/11 नफा झाला तर त्या व्यवहारात शेकडा नफा किती झाला. आता विक्री किंमत आहे 550 रुपये आणि त्या विक्रीच्या 1/11 नफा झाला. मग आधी एकूण नफा आपल्याला कसा काढायचा आहे तर 550 गुणिले 1/11, 18 एका 18, 18 पाची 55, हे झालं 50 रुपये आपला एकूण नफा झालेला आहे. आणि मग आता 550मधून जर 50 वजा केले तर खरेदी किंमत येणार आहे 500 रुपये. 550 वजा 50 केलं तर खरेदी किंमत आली 500. मग आता शेकडा नफा कसा काढायचा तर 500 रुपयावर 50 रुपये नफा झालेला आहे, 10% उत्तर येईल त्याचं. मग 500 छेद 100, सॉरी 500 सॉरी 50 छेद 500 गुणिले 100, 0 0 0 0 कटला, 5 10 50, म्हणजे शेकडा नफा किती झालेला आहे, 10 झालेला आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, दसादशे 6 दराने 500 रुपये मुद्दलाचे किती वर्षांनी 210 रुपये सरळ व्याज मिळेल. आता आपला फॉर्म्युला काय आहे सरळ व्याजचा, की सरळ व्याज बरोबर ते दिलेले आहे 210 रुपये. मग सरळ व्याज बरोबर मुद्दल आहे 500 मुदत आपल्याला काढायची आहे आणि व्याजाचा दर आहे 6 भागिले 100. मग 0 0 कटला, 0 0 कटला, 6 पंचे 30. आता 30 गुणिले तिकडे आले तर भागिले होतील. मग मुदत बरोबर 210 भागिले 30, 0 0 कटला, 3 7 21, म्हणजे किती वर्षामध्ये होतील? 7 वर्षामध्ये होतील. किती नंबरचा ऑप्शन आहे बी, त्याचं उत्तर आहे 7 वर्षे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, एका वर्गातील 12 विद्यार्थ्यांचे सरासरी वय 18 वर्षे आहे. त्यांच्या वयात वर्ग शिक्षकाचे वय मिळवल्यास त्यांच्या वयाची सरासरी 19 वर्षे होईल, तर वर्ग शिक्षकाचे वय किती? तर याचा शॉर्टकट असा आहे की सुरुवातीचे विद्यार्थी गुणिले दोन्ही सरासरीमधील फरक. मग फरक कसा कळतो आपण? वजाबाकी. मग 19 मधून 18 गेले तर 1 राहिला, अधिक नंतरची सरासरी किती आहे 19. तर या स्वरूपाच्या उदाहरणांचा हा शॉर्टकट आहे. मग 12 गुणिले 1 केलं तर 12 अधिक 19 आणि उत्तर येणार आहे 31, हे त्याचं उत्तर येणार आहे. तर सुरुवातीचे विद्यार्थी गुणिले दोन्ही सरासरीमधील फरक अधिक नंतरची सरासरी, हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. बी त्याचं उत्तर आहे 31. एक गाडी पहिले 50 किलोमीटर अंतर 25 किलोमीटर प्रति तास वेगाने जाते, राहिलेले 60 किलोमीटर अंतर 20 किलोमीटर प्रति तास वेगाने जाते, तर त्या गाडीचा सरासरी ताशी वेग किती? आता या ठिकाणी पहा, एकूण अंतर किती झालेलं आहे 50 आणि 60, ते झालेलं आहे 110, हे लक्षात ठेवा. आता 50 किलोमीटर अंतर 25 किलोमीटर प्रति तास वेगाने जाते. मग 50 किलोमीटर अंतर कापण्यासाठी किती वेळ लागणार आहे? तर 50 भागिले 25, ते येणार आहे 2 तास. त्याच्यानंतर 60 किलोमीटर अंतर 20 किलोमीटर प्रति तास वेगाने जाते. मग 60 किलोमीटर अंतर कापण्यासाठी किती तास लागणार आहे? तर 60 भागिले 20, ते आलं 3 तास. आता 2 तास आणि 3 तास म्हणजे एकूण प्रवास किती केलेला आहे 5 तास, आणि एकूण अंतर किती आहे 110. मग 110 भागिले 5 जर आपण केलं तर 5 दोन्ही 10 राहिला एक, 5 दोन्ही 10, 22 किलोमीटर प्रति तास हा त्याचा सरासरी ताशी वेग आहे. ए नंबरचं उत्तर आहे 22 किलोमीटर प्रति तास. एक बोट पाण्याच्या प्रवाहाच्या दिशेने 23 किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते, तर त्या पाण्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 15 किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते, तर त्या बोटीचा संथ पाण्यातील ताशी वेग किती? तर या स्वरूपाचे प्रश्न सोडवण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला की पाण्याच्या प्रवाहाच्या दिशेने वेग अधिक पाण्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग भागिले 2 असा तो फॉर्म्युला आहे. मग 23 आणि 15 याची जर बेरीज केली तर 5 आणि 3 8 आलं, 2 आणि 1 3, 38 भागिले 2 जर आपण केलं तर बे एक बे 92 18 म्हणजे 19 किलोमीटर प्रति तास हे त्याचं उत्तर आलेलं आहे. नववा प्रश्न आहे, विजया व स्नेहल एकत्रितपणे एक काम 3 दिवसात पूर्ण करतात. विजया स्वतंत्रपणे ते काम 12 दिवसात पूर्ण करते, तर स्नेहल स्वतंत्रपणे ते काम किती दिवसात पूर्ण करेल असा तो प्रश्न आहे. तर या ठिकाणी काय करायचं आहे आपल्याला, विजया व स्नेहल दोघींचे एकत्रित काम गुणिले विजयाचे फक्त एका दिवसाचे काम छेद 12 वजा 3 असा तो फॉर्म्युला आहे. मग आता 12 त्रिक 36, 12मधून 3 गेले राहिले 9, 9 1 9, 9 चौक 36, म्हणजे 4 दिवसांमध्ये स्नेहल स्वतंत्रपणे तेच काम 4 दिवसांमध्ये पूर्ण करेल. आणि आता शेवटचा प्रश्न दहावा, दोन संख्यांचा मसावी 11 व लसावी 66 आहे, तर त्यापैकी लहान संख्या कोणती? तर आता या स्वरूपाच्या प्रश्नांमध्ये काय करायचं, तर सर्वात आधी आपल्याला असामायिक अवयवांचा गुणाकार काढायचा आहे. मग असामायिक अवयवांचा गुणाकार बरोबर लसावी भागिले मसावी, आणि लसावी आहे 11, लसावी आहे 66 आणि मसावी आहे 11, मग 11 1 11, 11 6 66. नंतर हा जो असामायिक अवयवांचा गुणाकार आहे त्यांचे अवयव पाडायचे. मग 6चे अवयव जर आपण पाडले तर 2 गुणिले 3. मग आपल्याला लहान संख्या विचारलेली आहे, लहान संख्या बरोबर मसावी गुणिले लहान अवयव. मग 2 आणि 3 मध्ये लहान कोणता आहे 2, मग 11 दोन्ही 22 हे त्याचं उत्तर आहे, ए त्याचं उत्तर आहे. आणि जर मोठी संख्या विचारली असती तर मसावी गुणिले मोठा अवयव, मोठा अवयव 3, 11 गुणिले 3 बरोबर 33. मग मोठी संख्या 33 आहे आणि लहान संख्या 22 आहे, तर आपल्याला लहान संख्या विचारलेली आहे, त्याचं उत्तर आहे 22. तर या व्हिडिओमध्ये आपण अंकगणिताचे 10 प्रश्न पाहिलेले आहेत. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, इतर व्हॉट्सअप ग्रुपवर आणि टेलिग्राम चॅनलवर जास्तीत जास्त शेअर करा आणि Vitthal Joshi माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.